सोलापूर जिल्ह्याचे नेते, माजी आमदार, विकासप्रिय नेतृत्व, आमचे आधारस्तंभ माननीय श्री प्रशांतरावजी मालक परिचारक यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगराध्यक्ष लक्ष्मण भाऊ शिरसट मित्र परिवार व माजी नगरसेवक विक्रम भैया शिरसट मित्र परिवार, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरास व भक्तनिवास इमारतीस तिरंग्याची आकर्षक विद्युत रोषणाई केली आहे. तसेच मंदिरात देखील आकर्षक फुलांनी सजावट केली आहे. मंदिरातील प्रवेशद्वार, चारखांबी, सोळखांबी, मंदिराबाहेर अशा ठिकाणी तीन रंगांच्या फुलांची आरास करण्यात आली आहे. दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारतीय स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन तसेच याच दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. त्यामुळे भाविकांची मोठी गर्दी आज पंढरीत दिसून येणार आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात झेंडू, गुलाब, शेवंती, ऑर्किड, ब्ल्यूडीजी, जिप्सो इत्यादी फुलांचा वापर करून आकर्षक व नवीन रम्य सजावट करण्यात आली आहे. यासाठी जवळपास दोन टन फुलांचा वापर केला असून सदरची सजावट श्रीमंत मोरया प्रतिष्ठान पुणे यांनी सेवाभावी तत्वावर मोफत करून दिली आहे.